साताऱ्यात ओबीसींचे निषेध आंदोलन. दिनांक 1/2/2024 रोजी भारतीय पिछडा ओबीसी शोषित संघटना यांच्या वतीनं सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर 26 जानेवारी 2024 रोजी मुख्यमंत्री Maharashtra राज्य यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याचं मान्य केले. आधी 60% असणाऱ्या समाजाला 27% आरक्षण दिले. त्यामुळे आधीच ओबीसीवर अन्याय झालेला असताना मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करणं हा महा अन्याय असल्याचं म्हणत निषेध मोर्चा काढण्यात आला. सोबतच मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनाचं नेतृत्व भरत लोकरे, सातारा जिल्हा अध्यक्ष, भारतीय पिछडा ओबीसी शोषित संघटना यांनी केले. सोबतच वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष बाळकृष्ण देसाई यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. सोबतच त्यांनी पत्रकारांशीही संवाद साधलाय.
ओबीसीच्या ताटातलं सर्व ओढून हा असणाऱ्या मराठा समाजाला दिला आहे, याचा निषेध करण्यासाठी आजची आमची ही धरणं आंदोलन आहे. या धरणं आंदोलनामध्ये पाठीमागचा हेतू असा आहे की आमच्यातलं त्यांना न देता त्यांचं त्यांना वेगळं ताट करून द्यायला पाहिजे होतं. आमचं ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठ्यांचं ताट वेगळं करायला पाहिजे होतं. तसं न करता आमच्या ताटातलं ओढून त्यांना द्यायचा जो विचार चालला आहे आणि लाखोच्या नोंदी, बोगस नोंदी, ज्या नोंदी खऱ्या नाहीत अशा नोंदी नोंदवल्या गेल्यात, याचा खऱ्या अर्थाने आम्ही निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट, उच्चस्तरीय याची चौकशी होईलच. आम्ही सर्व ओबीसी बांधव आता एकजुटीनं मंत्रालयावर पुन्हा आता आम्ही धरणं आंदोलन करणार आहे या नजीकच्या काळामध्ये आणि खरी जागा त्यांची त्यांना दाखवून देणार आहे आणि न्यायालयीन लढासुद्धा आम्ही लढवणार आहे. यातून जो जनांदोलन विक्रोळ होईल, जो काही आक्रोश होईल या ओबीसी समाजावर, हे ओबीसी समाजाला मारायचं आहे का काय यांना, अशा प्रकारची जी योजना चाललेली आहे, म्हणजे ST SC OBCचा अन्याय हे सातत्यानं सरकार करत आहे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि त्याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आजचं आंदोलन आहे. या आंदोलनाला आम्ही निश्चितप्रमाणे यश घेऊ अशा प्रकारची खात्री आम्ही देतो. ओबीसी सर्व नेते आज एकत्र झालेले आहेत. जय भीम, जय हिंद, जय Maharashtra.
हम सब एक है, हम सब एक है. जो ओबीसी की बात करेगा
वही देश पे राज करेगा.
जो ओबीसी की बात करेगा
वही देश पे राज करेगा.